आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट सेल, शेवटचे थोडेच दिवस.
ई सुवर्ण संधी गमावू नका, लवकरात लवकर भेट द्या.
तुम्हाला लागणाऱ्या sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग
आता सर्वात कमी किमतीमध्ये खरेदी करा आणि श्रावणोत्सव साजरा करा.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, Belagavi मध्ये.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात बंदला परवानगी नाकारल्यानंतरही आंदोलन यशस्वी. बदलापूरमध्ये 3 वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला. त्यानंतर महाराष्ट्रासह देशभरातून त्यावर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी विरोधी पक्षांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला उच्च न्यायालयानं परवानगी नाकारली. त्यानंतर विरोधकांनी राज्यात विविध ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेतला. पुणे रेल्वे स्थानकाच्या बाहेर आज राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाकडून भर पावसात आंदोलन करण्यात आलं. यावेळी एकीकडे सुप्रिया सुळेंनी हल्लाबोल केला असताना शरद पवारांनी उपस्थितांना महिला सुरक्षेची शपथ दिली. पुणे स्थानकाबाहेर शरद पवार गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते यांनी आंदोलन केलं. यावेळी शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांच्या कारभारावर टीका केली. एका अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगाच्या निमित्ताने आज आपण एकत्र आलो आहोत. बदलापूरला बालिकेवर जो अत्याचार झाला त्यामुळे सबंध देशात महाराष्ट्राच्या नावलौकिकाला प्रचंड धक्का बसला. महिलांच्या रक्षणाची जबाबदारी आजच्या राज्यकर्त्यांवर आहे, पण त्याची जाण राज्यकर्त्यांना राहिलेली नाही. त्यामुळे बदलापूरचा प्रकार झाल्याचा निषेध होत असताना आणखी काही ठिकाणी अशाच दुर्दैवी घटना घडल्या असं शरद पवार म्हणाले आहेत.
हुबळी नजीक झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू. हुबळी तालुक्यातील केरेसूरजवळ झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला. जफर साब वय 60, मोहम्मद मुस्तफा वय 36 आणि शोहेब वय 6, राहणार कोप्पळ तालुक्यातील मंगळापूर अशी मृतांची नावे आहेत. या अपघातात 3 जण जखमी झाले असून जखमींना धारवाडच्या SDM रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जाफर साहब यांचे कुटुंब अर्धांगवायूवरील औषध आणण्यासाठी उत्तर कन्नड जिल्ह्यातील कारवार तालुक्यातील हलगा गावातील सेंट मेरी हॉस्पिटलमध्ये गेले होते. तेथून परत येत असताना कार आणि लॉरीमध्ये भीषण अपघात झाला आणि तिघांचा जागीच मृत्यू झाला. उद्योगपती बापूसाहेब अनगोळकर यांचे निधन. वैश्यवाणी समाज व श्री समादेवी संस्थान बेळगावचे माजी अध्यक्ष तसेच श्री चिदंबरदास राजाराम महाराज व पांडुरंग महाराज समाधी समितीचे अध्यक्ष व प्रथितयश उद्योगपती, दानशूर व्यक्तिमत्व बापूसाहेब उर्फ सुरेंद्र रावसाहेब अनगोळकर वय 82 यांचे शनिवारी पहाटे निधन झाले. ते फोर्ट रोडवरील दामोदर आयर्न वर्क्सचे संस्थापक होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा, सून, 2 मुली, जावई, नातवंडे, पणतवंडे असा परिवार आहे. शनिवारी दुपारी त्यांच्यावर शहापूर स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी विविध संघसंस्थांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण. महानगरपालिकेकडून कपिल तीर्थाचे पूजन. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असल्यामुळे महापालिका प्रशासनाकडून पूर्वतयारीला सुरुवात करण्यात आली आहे. शुक्रवारी महापौर, उपमहापौर, नगरसेवक आणि आयुक्तांच्या उपस्थितीत कपिल तीर्थाचे पूजन करून स्वच्छतेच्या कामाला चालना देण्यात आली. गणेशोत्सव आता जवळ आला असल्यामुळे सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव महामंडळाने पालकमंत्री सतीश जारकीहोळी, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना भेटून आपल्या मागण्या आणि सूचना केल्या होत्या. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांच्या सूचनेनुसार शुक्रवारी महापालिका प्रशासनाने कामाला सुरुवात केली. सकाळी कपिलतीर्थ तलावाचे पूजन महापौर सविता कांबळे, उपमहापौर आनंद चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. आयुक्त अशोक दुडगुंटी यांनी दोन्ही विसर्जन तलावांची स्वच्छता करण्यात यावी, शिवाय इतर तलावही सुसज्ज करावेत अशा सूचना केल्या. यावेळी सत्ताधारी गटाचे गटनेते गिरीश दोंगडी, स्थायी समितीचे अध्यक्ष जयतीर्थ सौंदत्ती, श्रीशैल कांबळे, रेश्मा कामकर, नेत्रावती भागवत, नगरसेवक नितीन जाधव, अभिजित जवळकर, संतोष पेडणेकर आदी उपस्थित होते. पूजनानंतर महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून तलाव स्वच्छतेच्या कामाला सुरुवात करण्यात आली. दी धनश्री सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचे रविवार दिनांक 25 रोजी उद्घाटन. मागील 31 वर्षापासून सहकार क्षेत्रात सेवेत असलेल्या बेळगावातील दी धनश्री मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या प्रधान कार्यालयाचा शुभारंभ रविवार दिनांक 25 रोजी सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरकारचे मुख्य प्रतोद आमदार प्रकाश हुक्केरी, आमदार अभय पाटील, माजी आमदार महांतेश कवटगीमठ, सहकार खात्याचे उपनिबंधक MN मणी चार्टर्ड अकाउंटंट सुनील नागावकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सोसायटीचे चेअरमन शिवाजी पावले हे आहेत, तर व्हाईस चेअरमन नितीन येतोजी हे आहेत. संचालक मंडळात G G Kanadikar, J N Birje, S D Joshi, A C Kolkar, G K Gurav, A Y Patil, G B Hongekar, Shrimati Sonal Khandekar, Shrimati Savita More यांचा समावेश आहे. कंग्राळ गल्ली गणेशोत्सव मंडळाची मुहूर्तमेढ संपन्न. कंग्राळ गल्लीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडपाची मुहूर्तमेढ नुकतीच करण्यात आली. माजी आमदार अनिल बेनके यांच्या हस्ते मुहूर्तमेढ रोपण करण्यात आले. मंडळाचे खजिनदार बाबूराव इंगोले यांनी प्रास्ताविक केले. माजी आमदार अनिल बेनके यांनी यावेळी विचार मांडले. माजी अध्यक्ष शरद पाटील यांनी अनिल बेनके यांचे आभार मानले. कंग्राळ गल्लीतील पंच कमिटी शंकर बडवण्णाचे, माजी महापौर मालोजी अष्टेकर, बाबूराव कुटरे, अनंत पाटील, दौलत मोरे, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सुहास चौगुले, कार्याध्यक्ष पंकज पाटील, सिद्धार्थ होसूरकर, प्रतीक पाटील, छोटू जाधव, अभिजित अष्टेकर, सुहास पाटील, राहुल निळकंठाचे, ज्योतिबा पाटील आदी सदस्य उपस्थित होते. नवरत्न सन्मानाने गणेश फेस्टिवलची सांगता. मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या श्री गणेश फेस्टिवल सोहळ्याचा शुक्रवारी समारोप झाला. गुडशेड रोड येथील श्रीमाता सोसायटीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या नवरत्न सत्कार सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या नवरत्नांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गौरी मांजरेकर समाजसेविका, परशुराम मोटराचे साहित्यरत्न, गोविंद गावडे नाट्यभूषण, संतोष गुरव संगीतरत्न, श्रीधर धामणेकर उद्योगरत्न, मधुरा शिवलकर क्रीडारत्न, श्रीमती संध्या पाटील श्रमसेवा, चिदंबर पट्टणशेट्टी कृषीरत्न व सामाजिक संस्थेचा पुरस्कार गायत्री एमिटीज फाउंडेशनला बहाल करण्यात आला. गणेश फेस्टिवल समितीचे अध्यक्ष मनोहर देसाई, सरचिटणीस विलास अध्यापक, चंद्रकांत पाटील, संजीव नेगिन्हाळ, ज्योती अगरवाल, डॉक्टर मीना पाटील, रुपाली जनाज, प्रतिभा नेगिनाळ, श्रीकांत काकतीकर, अलका जाधव व अन्य मान्यवरांच्या हस्ते नवरत्नांचा शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ व प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. गोगटे कॉलेजच्या माजी विद्यार्थी चार्टर्ड अकाउंटंटचा स्नेह मेळावा संपन्न. कर्नाटक लॉ सोसायटी संचालित गोगटे कॉलेज ऑफ कॉमर्समधून शिक्षण घेऊन त्यानंतर CA झालेल्या माजी विद्यार्थी व्यावसायिकांचा स्नेह मेळावा शनिवारी पार पडला. संस्थेच्या के के वेणुगोपाल सभागृहात हा मेळावा झाला. सेवानिवृत्त प्रधान आयकर आयुक्त GM Belagli हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गोगटे कॉलेजच्या व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष AK Tagare होते. चार्टर्ड अकाउंटंट्स प्रशिक्षण संस्थेच्या शाखेचे अध्यक्ष CA Rajendra Mundada यांनी उपस्थितांचे स्वागत केले. महाविद्यालयाची माहिती देणाऱ्या चित्रफितीने संमेलनाची सुरुवात झाली. प्राचार्य डॉक्टर वेणुगोपाल जालिहाळ यांनी स्वागत केले. या सोहळ्यासाठी 100हून अधिक चार्टर्ड अकाउंटंट उपस्थित होते. त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कॉलेजच्या सेवानिवृत्त प्राचार्य आणि सेवानिवृत्त प्राध्यापकांना देखील निमंत्रित करण्यात आले होते. संस्थेसाठी त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.